हाय, हॅलो, नमस्कार. तर कसे आहात तुम्ही सर्व? सगळीकडे पहा कसं छान हिरवगार दिसतंय. पाऊस आणि ही हिरवळ मनाला प्रसन्न करून जाते. तर ताईंनो, हा माझा पहिला व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही तो पूर्ण पहा आणि कमेंट करून कसा वाटला ते नक्की सांगा. सकाळी उठलं की पहिला टिफिन बनवावा लागतो. साहेब आणि मुलगा दोघेही 7 वाजता बाहेर पडतात. तर यांच्या टिफिनसाठी आज मी बनवली आहे घेवडा घालून शापूची भाजी. किती छान दिसते भाजी बघा बरं, आणि चवीला पण मस्त लागते. त्याचसोबत त्यांना दिले काकडी, मुळा. टिफिन भरून झाला की आम्ही दोघे कोमट केलेलं पाणी पितो आणि ते कामावर जातात, मुलगा कॉलेजला जातो. यानंतर चालू होते ती आपली रोजची आवरावर. इथे मी अगोदर बेडरूम साफ करून घेते. बेडवरची चादर झटकून बेडवरती व्यवस्थित घालून घेते. बेड पुसून त्याच्यावरती उशा घालून घेते. त्यामुळे कसं घरात प्रसन्न वाटायला लागतं. सगळ्या वस्तू जागच्या जागेवर ठेवल्या म्हणजे घर कसं स्वच्छ आणि सुंदर दिसतं. आणि रोजच्या रोज पुसून घेतलं तर फारशी अस्वच्छताही दिसत नाही. माझा बेडरूम खूपच लहान आहे, तर इथं फिरताही येत नाही. तुम्ही बघू शकताय, इथला कचरा काढून झालेला आहे आणि आता मी हॉलमधली स्वच्छता करून घेते. सोफ्यावर बघा पसारा पडलेला आहे, मशीनवरती टॉवेल वगैरे असं सगळे टाकून गेलेले आहेत. तर हे सगळं जिथल्या तिथं जागच्या जागेवरती ठेवलं की घर अगदी व्यवस्थित दिसतं. इथं मी सोफ्यावरचे कवर झटकून घेते आणि हा जो कवर आहे तो मी घरीच मशीनवर शिवलेला आहे. ॲक्च्युली तो घालता येतो सोफाचा जे हे आहे, उशी आहे ती आतमध्ये घालता येते, पण मी आता घालत नाही आहे ते आतमध्ये, वरूनच टाकून घेते. आपण घरात कितीही स्वच्छता करा, जोपर्यंत आपला बेड आणि सोफा व्यवस्थित नसेल तोपर्यंत ते घर म्हणजे असं साफ वाटतच नाही.
तर बघा तुम्ही, घर किती स्वच्छ, सुंदर आणि नीटनेटकं दिसतंय. तर हे काम झालेलं आहे. यानंतर मी आंघोळ करून घेते आणि आपली देवपूजा करते. तर इथं मी अगोदर दिवा लावलेला आहे. देव स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तो व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे. तर देव स्वच्छ धुवून घेतलेत, अगोदर दिवा लावून घेतला. आणि आज काही देवासाठी फुलं मी काल बाहेर न गेल्यामुळं देवाला फुलं नाहीत आणली. तर बाहेर झाडाला एक फूल मिळालं आहे, ते मी इथं श्री स्वामी समर्थांच्या चरणाशी अर्पण करते. आणि दीप, धूप आणि अगरबत्ती हे असं छान सुगंध येतो या सगळ्याचा, मन प्रसन्न होऊन जातं. आणि त्याचबरोबर हा घंटीचा नाद, तर खरंच अशी सकाळ असेल तर खूप छान वाटतं. तर देवाला मी प्रसाद अर्पण केला आहे, खडीसाखरेचा प्रसाद ठेवलेला आहे. आणि अशी झाली माझी देवपूजा. तर याच्यानंतर मी जेवण करून घेते. तर जेवणासाठी मी माझ्यासाठी एक चपाती बनवलेली आहे आणि शापूची भाजी आहे. मुलगा माझा कॉलेजवरून 12 वाजता येतो, तर तो आल्यानंतर त्याच्यासाठी बनवणार. चला तर मग आता तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आहे का,
तर तुम्ही मला नक्कीच साथ द्याल आणि या पुढचे व्हिडिओ पण मी छान छान घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. चला तर मग बाय. श्री स्वामी समर्थ.